इथे साबुदाणाचे वडे बनवायला घेतलेत. आमच्या दोघांचा उपवास आहे म्हणून. डन. आता त्यांना घेऊन जाते. इकडे आमच्या दोघांचा उपवास आहे म्हणून नाश्ता घेऊन आली आहे. एकला ट्रेन आहे, एवढ्या लवकर जाऊन काय कराल तिथं?
तुम्ही जाऊन या, आम्ही आहे इथं.
आ, झाला लग्न झाला, पोरं झाली, नातवंड झाली, आता काय करायचे?
हो ना, काळे ना भुरे काय करायचं का?
आ हो ना, तुमच्यासारखं का आम्ही केस काल करतो? आमचं नॅचरल आहेत.
दुबई.
आई बघ, ती चालली पाहुणी. आई आई, जा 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 मम्मी जा. ए, जा, लढत नाही चल.
गेली गेली.
जाऊन दे, जाऊन
आई जा, मागा लागल, मागा लागलाय तो. नेते का आजीच तुला? हा
दे. लांब आहे ते.
रासारखा असता तर नेला असता.
नेते?
बेकार लोकांचे.
हा
काय नाही, बेकार लोक.
नाही नाही, घे, नको मागा लागू. नेते तुला? तू मागा लागतो? आ?
मम्मी आहे ना, मम्मी आहे बघ, मम्मी आहे बघ. आहे बघ, रडू नको. ए, त्याला दूध पाजा का डबल? हा?
काय झालं बाबूला? नाही नेत. पप्पा आहे, पप्पा नाही जाणार. तोंड बघा कसं पडलाय त्याचा.
चाललो बाबा मी, चाललो चाललो चाललो. ये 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 ये.
आजीच्या माग लागलाय तो. तो बघा कसं बघतोय. गेली आजी, ऊ. गेली आजी, ऊ.
आता ये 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 ये.
आता तुला माराल. आणि माझा बाबू चाललाय, पप्पा चाललाय आम्हाला फिरायला घेऊन. राऊंड मारून आणतो पप्पा आम्हाला दोघांना पण त्याचा. कुठे चाललो बेटा आपण? पप्पानी कुठे चालवलं आपल्याला? भूम ना. एक राऊंड मारून येतो जरा. सांग, एक राऊंड मारून येतो आम्ही. किधर जाने का बेटा? ए बेटा, टाकतोय ना, याची मस्ती बघा.
हो हो.
बघा आता कसा बॉक्स वर चढल. सरका हो, सरका जरा.
पडलं तर सारखं काय?
मग तुम्ही आहेत ना, बघा कशी काय काम करू न. मग बोलतात एका पोराला सांभाळायला काय, एक दिवस कोणीतरी सांभाळून बघा मग समजल.
काय बाबू?
मिनी अटॅक आता येत राहतो बघा.
तो आलाय आजोबाच्या मागे लागून मामाकडे. आता बघा आजोबांनी कसं उचलून घेतलंय बाबूला. मामा त्याला डाळिंबचा ज्यूस पाजतोय. काय नाही, तो झाडाला पाणी घालतोय. ए पण ते कशाला आणून ठेवलंय? घाल बाबू झाडांना पाणी घाल बेटा. ए बेटा, तुझी एवढी मस्ती चालू आहे ना, ह्यो मामा त्याला पकडतोय. पडला तो, पडला तर मामाला मी पाडला. अरे छी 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 रे नोनू, छी छी छी. तो मामा कुठे आहे?
कोण रे पकडला.
बुटे रे मामा. जिने साफसफाई केली नाही मलाच करू दे, मला गाणं आवडत नाही. ह्यो झाडू मारतोय. नीट झाडू मार नीट. दुसरा कुठे आहे छोटा बुटे रे? आलाच नाही. ये ना, तो आवाज देतो तुला, ये लवकर.
साहेब दहा दहा वेळा इकडून तिकडे गेलं. नाही.
बोल ना, बोल ना.
आता नको, तू बोल.
तर त्याला ज्यूस दिलाय तो
काल रे.
मग
अगोदर ना तूप गरम केलता, तू चहाचा कप आहे आमचा.
हा लाव दिवा लावत नाही ना, तुला खायला देत नाही तुझ्या आज. मी थांबतो.
एक्सपिरियन्स मॅटर्स.
ए ते बघ याच्या व्हिडिओला किती व्ह्यूज निघलात बघ, साठ हजार.
जसं की बाबा,
गंज
जसं की बाबा.
ऐ म्हणजे
इथे बाबू संत्रे खातोय आणि एक्सप्रेशन बघा.
गोड आहे ना? नको नको, आता बस झाला.
अंशूने मामाला घेतलंय, मामाने अंशूला घेतलंय आणि मामा चाललाय क्लासला ना अंशू चाललाय त्याच्या. कशा आहे देताय थोडं. इथं लोणचा खातोय तो, लोणचा. आई बाई ग,
यम्मी ना?
नको बोलतो तो.
आवडलं त्याला.
ऐ काकीकडे तू जात नाही, काकीचा खाऊ का आला कसा रे? आ आपण म्हणू का तू इथून पडला तर माझं कमी ह्या होईल, तुझा पप्पाच ठेवल का मला जिवंत? हा चल पटकन मेडिकलला. पप्पासला वाटतो घरी येऊन मजा मारतो आपण दोघं.
गेला मामा, मामा गेला, मामा गेला,
काय गेला मामा? गेला मामा गया. कुठे गेला? कुठं कुठे गेला तो? तिकडे बोलून गेला.
घरी गेला मामा. कशा खातो मग? तेवढा बंडेल येतो, टाका ना.
हा. चुकून टाकतो जात गाणे. त्याला काय ते लाय नाही का, लायन पसून झाली. तू चापटर आहे, चापटर आहे तू. ये.
बेटू बेटू, अय बाबू,
घे म्हणून पिलो का? घे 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 घे. ए खा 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 खा. हा.
असं घास मारतो. मगापासून त्यांनी काय काय खाल्लंय त्याला विचारा जरा.
अहो, काय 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 तुम्ही?
तरी पण त्याला एवढी भूक लागले. ए, येऊ का? आ अय ओरडाव त्याला. ए अंशू, अंशू, अंशू,
काय रे?
ए वरडा ना,
चल मागा, चल मागा, चल. काय
वरडा ना, वरडा ना.
काय मस्ती रे?
ये बाबू, बाबू ये ये. झोपलेला म्हणून मी घरी जाऊन काहीच जेवण बनवलं नाही. आता ते बोलतात चला आता बाहेर खाऊ. आता अकराला जाऊन काय बनवू सांगा. दिली बाबू आपण ऑर्डर, परत देतो का तू? हा काय खाऊन नाही दिलं यांनी मला.
कुठे म्हटलं बाबी?